आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
अ, दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या अ, वेळी कुणकेश्वर यात्रेलाचीच अ, या ठिकाणी मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रातले अ, महा अ, या ठिकाणी भक्त येतात आणि या भक्तांना चांगली आरोग्य, आयुष्य ऐश्वर देव प्रार्थना केली.
आज महाशिवरात्र, कोकणची प्रतिकाशी म्हणजे कुणकेश्वर. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि श्री कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई,
त्याचबरोबर आम्ही पण या ठिकाणी गेले अनेक वर्ष, वीस पंचवीस वर्ष या ठिकाणी येतो आणि अत्यंत भक्तिभावाने या ठिकाणी सेवा केली आणि सगळ्यांना चांगलं आणि सुखी ठेवा अशी या ठिकाणी मागणी केली.
गोपाळकृष्ण प्रासादिक भजन मंडळ गेली सत्तर वर्ष वारी करत आहे. पण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.